नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रविणा समीर देसाई यांची ठाणे शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. प्रविणा या उच्चशिक्षित असून BA B.Ed झालेल्या आहेत. मुंब्र्यातील नामांकित शैक्षणिक संस्थेच्या संस्थाचालक देखील आहेत. उच्चशिक्षित राजकीय क्षेत्रात आल्याने ठाण्याच्या राजकारणाला चांगली दिशा मिळेल, असे प्रविणा समीर देसाई यांच्या नियुक्तीबाबत बोलले जात आहे. याबरोबरच तेजस्वी निलेश पाटील यांना ब्लॉक काँग्रेस कार्याध्यक्ष कोपरी महागिरी या पदावर नियुक्त करण्यात आले आहे. या नियुक्तीप्रसंगी ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ठाणे अध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्षा वनिताताई गोतपागर, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष दत्ताभाऊ चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सचिव सुभाष गायकवाड, जिल्हा सरचिटणीस रवींद्र पालव आणि ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian TV news, Thane.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.